नमस्कार. आज मी सेनापती संताजी घोरपडे यांच्याविषयी लिहिलेले डॉक्टर जयसिंगराव पवार यांचे पुस्तक वाचन करणार आहे. हिंदवी स्वराज्याच्या या महान सेनापतीचे चरित्र, भारतीय फौजेचे शूर सेनापती, महाराष्ट्राचे थोर सुपुत्र legend general S P P Thorat यांना आदरपूर्वक अर्पण. पहिला धडा आहे घोरपडे घराणे क्षात्र परंपरा. महाराष्ट्र ही पुण्यशील आणि पराक्रमी पुरुषांची भूमी आहे. या भूमीत जसे ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम, रामदास यांसारखे संत पुरुष निर्माण झाले, तसे शहाजी, शिवाजी, संताजी, धनाजी यांसारखे पराक्रमी वीर पुरुषही जन्मास आले. महाराष्ट्रातील मराठ्यांची संस्कृती या थोर पुरुषांनी घडविली आहे. ईश्व ईश्वरभक्ती आणि शक्तीची उपासना हे मराठी संस्कृतीचे अंतप्रवाह आहेत. या उपासनेतून मराठी संस्कृतीची जडणघडण झाली आहे. यवनी आक्रमणाने म्ला म्लान झालेल्या हिंदू धर्मास संतांनी भागवत धर्माची संजीवनी दिली, तर शहाजी शिवाजीसारख्या वीर पुरुषांनी यवनी आक्रमणाने नष्ट होऊ पाहणाऱ्या समाजाच्या अस्मितेचे रक्षण केले. स्वधर्म व स्वराष्ट्र यांचे संरक्षण व संवर्धन हे या वीर पुरुषांनी आपले कर्तव्य मानले. या कर्तव्यालाच शिवकालात महाराष्ट्र धर्म असे म्हटले गेले. या महाराष्ट्र धर्मात जी शौर्य पराक्रमाची परंपरा अभिप्रेत आहे ती शिवकालपूर्व दोनशे तीनशे वर्षे महाराष्ट्रात अनेक क्षत्रिय घराण्यांनी उदयास आणली होती. निंबाळकर, भोसले, घोरपडे, जाधव, मोरे, सावंत, शिर्के, घाटगे, माने अशी ही अनेक क्षत्रिय मराठा घराणी बहामनी कालापासून दक्षिणेत प्रसिद्ध पावली होती. बहामनी सत्तेच्या अस्तानंतर त्यांपैकी काही आदिलशाही दरबारात तर काही निजामशाही दरबारात रुजू झाली. भोसले घोरपडे घराण्यातील पुरुषांनी दोन्ही शाहींची लष्करी सेवा केली. एवढेच नव्हे तर दक्षिणेचा इतिहास घडविण्याच्या कार्यात मोलाची कामगिरी बजावली. भोसले घराण्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा युगपुरुष देशात दिला, तर घोरपडे घराण्याने संताजीसारखा दक्षिणेतील महान सेनापती निर्माण केला. मूळ पुरुष सुजन सुजनसिंग.
वास्तविक दक्षिण हिंदुस्थानाच्या इतिहासात आपले महत्त्वाचे स्थान निर्माण करणारी भोसले आणि घोरपडे ही दोन क्षात्र घराणी म्हणजे एकाच वंशवृक्षाच्या दोन शाखा होत्या. या दोन्ही घराण्यांचा मूळ मूळ पुरुष सुजनसिंग हा उदयपूरच्या शिदोसे सिसोदे राजघराण्यातील असून तो चौदाव्या शतकात शिवजन्मापूर्वी तीनशे वर्षे आपले भाग्य आजमवण्यासाठी उत्तरेतून दक्षिणेत उतरला. सन तेराशे चौतीस. दक्षिण हिंदुस्थानाच्या इतिहासाच्या दृष्टीने हा काल मोठ्या संक्रमणावस्थेचा होता. दक्षिणेतील देवगिरीचे यादवांचे राज्य अस्तास जाऊन सोळा वर्षे झाली होती. उत्तरेतील इस्लामी सेनानी मलिक काफूरने दक्षिणेतील सर्व हिंदू राज्ये धुळीला मिळवली होती. पण लवकरच इस्लामी सत्तेच्या या जबरदस्त लाटेस थोपवून धरणारी हिंदू सत्ता विजयनगरच्या रूपाने तुंगभद्रेच्या तीरावर उदयास आली. ही घटना सुजनसिंग दक्षिणेत आल्यावर दोनच वर्षांनी घडून आली. पुढे लवकरच दिल्लीच्या सुलतानाविरुद्ध बंड पुकारून त्याचा सुभेदार जाफरखान उर्फ हसन गंगू याने सन तेराशे सत्तेचाळीस साली गुलबर्गा येथे बहामानी राज्याची स्थापना केली. अशा प्रकारे दक्षिणेत फार मोठे राजकीय स्थित्यंतर होत असता भोसल्यांचा मूळ पुरुष इथे आपले नशीब काढण्यासाठी आला होता. हसन गंगू हा मोठा चाणाक्ष राज्यकर्ता होता. शिदोसे शिसोदे वंशीय सु सुजनसिंहासारख्या पराक्रमी पुरुषास त्याने आपल्या लष्करी सेवेत घेऊन प्रतिष्ठेस चढविले. सुजनसिंह व त्याचा पुत्र दिलीपसिंह या पितापुत्रांनी हसन गंगूची सत्ता दृढ करण्याच्या कामी मोठी कामगिरी बजावली. त्यांच्या कामगिरीचे फल म्हणून हसन गंगू त्यांना देवगिरीच्या आसमंतात एक छोटी जहागीर बहाल केली. तसेच दिलीपसिंहासह खाशांच्या घोडेस्वारांचा मुख्य हे पद दिले. सन तेराशे बावन्न. दिलीपसिंहाचा पुत्र सिद्धजी हा कर्तबगार होता. त्याने बहामनी सत्तेच्या रक्षणार्थ प्राण खर्ची घातले. तेव्हा त्याचा पुत्र भैरवसिंह उर्फ भा भोसाजी यास बहामनी सुलतानाने मुधोळ कार्यातीची चौऱ्याऐंशी गावे जहागीर बक्षीस दिली. सन तेराशे अठ्ठ्याण्णव. मुधोळच्या जहागीर सत्तेची स्थापना यावेळी झाली. भैरवसिंह उर्फ भोसाजी यांच्या पिढीपासून या घराण्यात भोसले हे उपनाव रूढ झाले. भोसाजीचे वंशज ते भोसले ही भोसले आडनावाची पारंपरिक उपपत्ती सांगितली जाते. भोसाजींच्या नंतर दोन पिढ्यांनी बहामनी सत्तेची इमाने इतबारे लष्करी सेवा केली आणि आपल्या घराण्याचा लौकिक वाढविला. भोसल्यांचे घोरपडे बनले. कर्णसिंह आणि शुभकृष्णसिंह हे भोसाजीचे पणतू. पैकी कर्णसिंहापासूनच्या पुढील पिढ्यांना घोरपडे हे नाव प्राप्त झाले आणि शुभकृष्णसिंहाची शाखा भोसले म्हणूनच पुढे चालू राहिली. या घोरपडे नावाची उपपत्ती ही मोठी ऐतिहासिक आहे. सन चौदाशे एकोणसत्तर साली बहामनी वजीर महंमद गवान याने दक्षिण कोकण जिंकण्यासाठी लष्करी मोहीम हाती घेतली. कर्णसिंह आपल्या भीमसिंह या पुत्रासह या मोहिमेत सहभागी झाला होता. कोकणात उतरत असता मार्गात खेळणा उर्फ विशाळगड हा किल्ला लागला. तो कोकणातील राजा शंकरदेव मोरे याच्या ताब्यात होता. तो घेण्यासाठी बहामनी फौजा प्रयत्नांची शर्थ करू लागल्या. पण सह्याद्री पर्वताच्या बिकट रांगेतील हा दुर्गम किल्ला सहजासहजी हल्ला करून जिंकता येण्यासारखा नव्हता. बहामनी फौजेचे सर्व प्रयत्न हरल्यावर कर्णसिंह व भीमसिंह या पितापुत्रांनी एक अभिनव क्लृप्ती लढवली. त्यांनी घोरपडीच्या साहाय्याने कडा चढून किल्ला हस्तगत केला. किल्ल्यावरील लढाईत कर्णसिंह धारातीर्थी पडला, पण त्याच्या पराक्रमाने बहामनी सत्तेस दक्षिण कोकणचे प्रवेशद्वार असलेला खेळणा किल्ला प्राप्त झाला. या प्रसंगानंतर बहामनी सुलतानाने कर्णसिंह व भीमसिंह यांचा गौरव करून भीमसिंहास मुधोळ जहागिरीसह राजा घोरपडे बहाद्दर हा किताब बहाल केला. बहामनी सुलतानाने या प्रसंगी दिलेले फर्मान मुळातूनच वाचण्यासारखे आहे. मलिक उत्तुज्जार महंमद गावान यांच्या सांगण्यावरून आमच्या ध्यानात आले की उग्रसिंहाचा मुलगा करणसिंह यांनी कोकणच्या किल्ल्याच्या बाबतीत विलक्षण शौर्य प्रगट केले. त्यांनी काही घोरपडींच्या कम कमरांना दोऱ्या बांधून त्या कड्यावरून पाठवून काही शूर लोक वर चढविले. पहारेकरी निष्काळजी असल्यामुळे त्यांना हे समजले नाही. तेव्हा चढून आलेल्या लोकांनी दरवाजे उघडले व अडथळा करणाऱ्या लोकांस यमसदनास पाठविले.
दरवाजाबाहेर वाट पाहात असलेले लोक आत शिरले व त्यांनी सर्वांना कापून काढले आणि किल्ला सर केला. या लढाईत करणसिंह कामास आला. करणसिंहाचा स्वार्थत्याग व भीमसिंहाची निष्ठा या दोन्ही गोष्टी ध्यानात आल्या. या कुलाच्या शाश्वतीसाठी अशा प्रकारच्या चाकरीला चौऱ्याऐंशी गावांसह मुधोळ पूर्वीप्रमाणे बहाल करण्याचे फर्मावतो. याशिवाय किल्लासुद्धा रायबाग व वाई हे परगणे बक्षीस देतो व राणा याऐवजी राजा घोरपडे बहाद्दर हा किताब बहाल करतो आणि घोरपडीच्या रंगाचे निशाण देतो. ते त्यांनी आपल्या स्वारीत ठेवावे. त्यांनी हे बक्षीस घेऊन वंशपरंपरेने चाकरी करण्यात गर्क होऊन राहावे. बावीस ऑक्टोबर चौदाशे एकाहत्तर. बहामनी राज्य अस्तास आल्या गेल्यावर त्याच्या जागी निजामशाही, आदिलशाही इत्यादी पाच शाह्यांचा दक्षिणेत उदय झाला. घोरपडे मंडळींनी आदिलशाही दरबाराची सेवाचाकरी स्वीकारली आणि ते पिढ्यानपिढ्या त्या शाहीसाठी लष्करी पराक्रम करीत राहिले. अनेक प्रांतात त्यांनी ठिकठिकाणच्या पाटीलक्या व देशमुख्या प्राप्त केल्या. सन पंधराशे पासष्टच्या ताली तालिकोटच्या लढाईत घोरपडे घराण्यातील कर्णसिंह दुसरा आणि त्याचा बंधू भीमसिंह यांनी मोठे शौर्य गाजवल्याचा उल्लेख मिळतो. या इतिहासप्रसिद्ध लढाईत कर्णसिंह ठार झाला तेव्हा त्याच्या कामगिरीची दखल घेऊन आदिलशहाने त्याचा पुत्र चोलराज यास सप्तहजारी मनसब व तोरगल प्रांतात काही गावांची नवी जहागीर बहाल केली. या लढाईच्या प्रसंगाचे वर्णन करीत असता घोरपडे घराण्याच्या बखरां बखरकाराने घोरपडे कुलोत्पन्न पुरुषांच्या रणांगणावरील लढण्याच्या पद्धतीविषयी मोठा लक्षणीय वृत्तांत दिलेला आहे. बखरकार म्हणतो, शत्रू शूरांच्या शरीरातून कृष्णेप्रमाणे रक्ताचे पूर वाहू लागले. योद्धे तलवारीने व खंजिरीने एकमेकास मारून गतप्राण होऊ लागले. अशा वेळी कर्णसिंह व भीमसिंह यांचा पराक्रम अवर्णनीय होता. युद्धभूमीत वाघाप्रमाणे उडी घेऊन उड्डाण करून जो कोणी पुढे येईल त्याचे काम ते संपवीत होत असत. या लोकांचा म्हणजेच घोरपड्यांचा संप्रदाय असा आहे की तलवार व खंजीर ही उपयोगात आणावयाची. याशिवाय दुसरी अग्निवर्षाव करणारी आयुधे म्हणजे बंदुका, तोफा व बाण यांना हात लावायचा नाही. बाणांनी व बंदुकांनी शत्रूंचा नाश करणे हे शौर्याचे काम नाही असे ते समजत व ते शिपाईगिरीच्या विरुद्ध मानीत. चोल राजाचा ज्येष्ठ पुत्र पिलाजी यास मुधोळची जहागीर प्राप्त झाली, तर कनिष्ठ पुत्र वल्लभजी यास महाराष्ट्रातील वाई प्रांतातील देशमुखी व काही गावांच्या पाटीलक्या मिळाल्या.
वल्लभजींची शाखा महाराष्ट्रातच स्थिर झाली. वल्लभजी हा प्रस्तुत चित्रनायक संताजी घोरपड्यांचा पणजोबा होय. या शाखेतील घोरपडे मंडळींचा महाराष्ट्रातील शहाजीराजे भोसले या पराक्रमी पुरुषाशी कसा संबंध जडला आणि त्यातून वल्लभजीचा नातू म्हाळोजी व पणतू संताजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्याच्या उभारणीत आणि संरक्षणात कशी मोलाची कामगिरी बजावली याचा वृत्तांत पुढील प्रकरणात पाहणार आहोत.